श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कुंभ राशीच्या जातकांनो, नियतीचा भयंकर इशारा आलाय. धनत्रयोदशीच्या ती काळोखी रात्र, धनत्रयोदशीची ती काळोखी रात्र आणि कुंभ राशीसाठी आलेले गूढ आमंत्रण. थांबा, ही केवळ दिवाळीची सुरुवात नाही, तर हा तुमच्या जीवनातील सर्वात मोठा थरारक क्षण असणार आहे. पुढील येणारी धनत्रयोदशीची रात्र कुंभ राशीसाठी केवळ दिवे आणि उत्साहाचा सण नसेल, तर ती नियतीने आखलेला एक भयानक रहस्याचे अनावरण करणारी रात्र ठरणार आहे. ही रात्र तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडवणार आहे, पण ते मोठे बदल वरदान असतील की घात, याच प्रश्नाचे उत्तर आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणारच. त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे तीन असे संकेत जे तुम्ही दुर्लक्ष केले तर तुमच्यासोबत काहीतरी घडू शकते वाईट. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला सावधान करतोय. ही सावधानता तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुमच्या आत्म्याला जागृत करण्यासाठी आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, निराशा, अपमानाचा अंत करण्याची शक्ती या रात्रीच्या ऊर्जेत दडलेली आहे. कल्पना करा, याच रात्री एका विशिष्ट वेळी तुमच्या सभोवतालचे वातावरण गूढ होईल, कारण ब्रह्मांडाची एक दैवी शक्ती, डिव्हाइन पॉवर, थेट तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेल. पण ते शब्द नसतील, ते असतील गूढ संकेत. हे संकेत तुम्हाला तुमच्या सर्वात मोठ्या संकटापासून वाचवतील आणि तुमच्या सर्वात मोठ्या यशाचा मार्ग दाखवतील. तुम्ही आतापर्यंत तुमच्या आयुष्यात ज्या हतबलतेचा सामना केलाय, ती हतबलता या रात्री एका मोठ्या संधीत बदलणार आहे. पण ती संधी ओळखण्यासाठी तुम्हाला डोळे आणि कान उघडे ठेवून त्या गूढ संदेशांना पकडावे लागेल. तुम्ही या थरारक रहस्याचा सामना करण्यासाठी तयार आहात का? कारण या रात्री तुमच्या सिंहासनावरचा आत्मविश्वास परत येईलच किंवा काहीतरी विपरीत घडेल. बघूया या व्हिडिओत काय घडणार आहे ते. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही नेहमी आनंदी असावे. दुःखाचा एक क्षण सुद्धा तुमच्या आयुष्यात येऊ नये. तुमच्यासाठी आम्ही देखील अशी प्रार्थना करतो. फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय माता महालक्ष्मी कृपा ठेवा असे लिहायचे आहे. जो कोणी व्हिडिओ लाईक करून अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला दिवाळीत मोठी आनंदाची बातमी मिळेल. तर कुंभ राशीचे लोक जन्मताच एक विशिष्ट तेज, आत्मविश्वास आणि चुंबकीय आकर्षण घेऊन येतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक नैसर्गिक राजसी रुबाब असतो. ते प्रत्येक ठिकाणी नेतृत्व करण्यासाठी जन्मलेले असतात आणि त्यांच्या कृतीतून त्यांचा स्वाभिमान आणि निर्भरपणा स्पष्टपणे झळकतच असतो. ते केवळ बोलके नसतात, तर त्यांचे हृदय अत्यंत स्वच्छ, पारदर्शी आणि लोकांबद्दलचे वैर न बाळगणारे असतात. मनात काही न ठेवता जे खरे आहे ते स्पष्टपणे बोलण्याची त्यांची धमक असते. परंतु हाच तेजस्वी स्वभाव त्यांच्यासाठी दुधारी तलवार ठरतो. या निर्मळ स्वभावामुळे आणि थेट बोलण्याच्या सवयीमुळे त्यांना आयुष्यात अनेक कटू अनुभवांना सामोरे जावे लागते. लोक त्यांच्या या स्पष्ट वक्तेपणाला आणि आत्मविश्वासाला गैरसमजातून अहंकार व गर्विष्ठपणा समजतात. ते कुटुंबासाठी, मित्रासाठी सर्वस्व पणाला लावतात, परंतु त्यांच्या या समर्पणाला कोणी महत्त्व देत नाही. परंतु त्यांना सहजपणे गृहीतही धरले जाते. त्यांच्या चांगुलपणाचा उपयोग झाल्यानंतर त्यांना बाजूला सारले जाते. अ, त्यांच्या भावनाचा साधा आदरही केला जात नाही. स्वतःहून पुढाकार घेऊन संबंध जपण्याचा प्रयत्न ते खूप करतात. त्यांना सतत लोकांच्या टीका आणि उपहासाचा सामना मात्र त्यांना करावा लागतो. अशा प्रकारे त्यांच्या राजासारखा स्वभाव असूनही सध्याच्या परिस्थितीत त्यांना मान सन्मान मिळत नाही. त्यांचे योगदान दुर्लक्षित केले जाते आणि त्यांना भावनात्मक भावनात्मकरित्या एकटेपणा जाणवतो. एका कुंभसनाच्या योग्य व्यक्तीला आज दुर्लक्षित केले जात आहे, हीच या राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठे भावनिक दुःख असतं. याच भावनिक आव्हानावर मात करण्यासाठी धनत्रयोदशीच्या रात्री काहीतरी मोठे निर्णायक घडणार आहे. वर्तमान काळात कुंभ राशीचे जीवन आतून पोखरले गेले. बाहेरून ते कितीही कणखर, यशस्वी दिसत असले तरी आतमध्ये त्यांना अनेक गंभीर भावनिक, व्यवहारिक समस्यांनी वेढलंय. मित्रांनो, अनेक कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या घरातच आपले अस्तित्व हरवल्यासारखं वाटतं. ते घरी असूनही नसल्यासारखे वाटतात. कुटुंबात संवाद साधण्याचा प्रयत्न केल्यास लगेच वाद होतात आणि जर ते गप्प बसले तर मनात तीव्र घुसमटही होते. पती पत्नीच्या नात्यात कोणताही स्पष्ट गैरसमज नसतानाही एक अदृश्य भिंत तयार झालेली आहे, जी नात्याला हळूहळू आतून पोखरत आहे. प्रेम आपुलकी असूनही व्यक्त होता येत नाही. त्यासोबतच मित्रांनो, मुलांच्या वागण्याने पालक खूप त्रस्त असतात. त्यांना क्षणोक्षणी जाणवते की त्यांची मुलं त्यांच्या हाताबाहेर जात आहेत. मुलांना चुकीच्या संगतीत लागलेलं पाहून एक प्रकारची हतबलता येते. पालक कधीही काहीही करू शकत नाही, त्यामुळे आतून बेचैनी असते. त्यासोबतच काही महत्त्वाची कामे पूर्ण अगदी होण्याच्या अगदी जवळ असतात, पण यश आता दृष्टीपथात आहे असं वाटत असताना अचानक काहीतरी असे घडते की सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात आणि काम फसकटते फिसकटते. मित्रांनो, अनेकदा असं वाटतं की कोणीतरी मुद्दाम आपल्या प्रगतीच्या आड येत आहे किंवा आपल्या कार्याला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे. यामुळे सातत्याने प्रयत्नामध्ये खंड पडतो आणि या सर्व प्रकारच्या हतबलतेमुळे कुंभ राशीच्या लोकांना वाटतं की त्यांची ओळखच हरवली आहे. या भावनिक व्यवहारिक वादळांना शांत करण्यासाठी आणि या सर्व समस्याचे उत्तर देण्यासाठी धनत्रयोदशीची रात्र एक निर्णायक दैवी हस्तक्षेप घेऊन येते. मित्रांनो, दैवी संकेत प्राप्त करण्याची प्रक्रिया काय आहे त्याबद्दल बोलायचं झाल्यास लक्ष्मीच्या रहस्याचे अनावरण आणि सिद्धीची रात्र असणार आहे. कुंभ राशीसाठी धनत्रयोदशीची रात्र केवळ प्रकाशाचा सण नसून ती नियतीने पाठवलेल्या संदेशांना, डिवाइन मॅसेजांना आणि दैवी रहस्यांना उलगडण्याची वेळ आहे. ही रात्र ज्योतिषशास्त्रात सिद्धीची रात्र म्हणून ओळखली जाते, कारण यावेळेस ब्रह्मांडात ऊर्जेचा एक प्रचंड शक्तिशाली स्रोत निर्माण होतोय. ही खास रात्र देवी लक्ष्मी थेट तुमच्याशी संवाद साधत नाही, तर ती निसर्गाच्या माध्यमातून, स्वप्नाच्या माध्यमातून आणि तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या विशिष्ट घटनांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवेल.
कुंभ राशीचे लोक अत्यंत संवेदनशील मनाचे असतात. त्यांची ग्रहणशक्ती खूप तीव्र असते, म्हणून या राशीला एक गुप्त संकेत मिळण्याची शक्यता सर्वाधिक आहे. हे संकेत म्हणजे तुमच्या समस्यावरचे थेट उत्तर आणि भविष्यातील धोक्यापासून वाचवण्याचा गंभीर एक इशारा आहे. मित्रांनो, हे संकेत कसे ओळखायचे? तर हे संकेत मिळवण्यासाठी तुम्हाला देवी लक्ष्मीला अंतःकरणातून आव्हान करावे लागेल. तुमच्या मनातील तयारी, भक्ती तसेच मार्गदर्शनाची तीव्र इच्छा प्रकट करावी लागेल. मित्रांनो, तुम्हाला तुमची मानसिक सतर्कता, जो अवेअरनेस आहे तो वाढवायला लागेल आणि या रात्री तुमच्या डोळ्यासमोरून गेलेली कोणतीही लहानशी गोष्ट सुद्धा, मनातील कोणताही विचार किंवा स्वप्न दुर्लक्षित न करायचे नाहीत. प्रत्येक लहान गोष्ट दैवी रहस्याचा भाग असू शकते. एकदा तुम्ही स्वतःला या दैवी ऊर्जेशी जोडलं, संदेश स्वीकारण्याची तयारी दर्शवली की हे संकेत तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा स्पष्ट असा मार्ग दाखवतील. जसं की स्वप्नातील जलाचे प्रगतीचे संकेत. धनत्रयोदशीची रात्र तुमच्या आदल्या रात्रीची स्वप्ने ही केवळ मनाची करमणूक नसतात, तर ती तुमच्या भविष्यातील स्थितीचे थेट चित्र दर्शवतात. जर कुंभ राशीच्या लोकांना स्वप्नात स्वच्छ जलस्रोत, पाण्याचा स्रोत, मग ती शांत वाहणारी नदी असो, स्थिर जलाशय असो, शुभ्र पाऊस असो, असं दिसलं तर तो एक अत्यंत मोठा दिलासादायक शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुमच्या आयुष्यातील जमा झालेली सर्व मरगळ, नात्यातील ताण, मनातील कलह लवकरच पाण्याप्रमाणे धुवून शांत होणार आहे. तुमच्या जीवनात शांतता, शुद्धता स्थापित होण्याची वेळ आली आहे. या व्यतिरिक्त स्वप्नात बहरलेली फुले, रसाळ फळे सुद्धा पाहणे संकेत, हे संकेत तुम्ही आजवर केलेल्या अथक कष्टाचे परतफेड आहेत. मित्रांनो, तुमच्या प्रयत्नांना लवकरच उत्कृष्ट असं फळ मिळेल. तुमच्या नातेसंबंधात पुन्हा प्रेम आणि बहर येईल. हे संकेत तुमच्या भावनिक आणि व्यावसायिक प्रगतीची ग्वाही देतात. मित्रांनो, प्रत्येक संकेत केवळ आनंदाची बातमी घेऊन येत नाही, तर काही संकेत भविष्यातील धोक्यापासून सुद्धा सावध करण्यासाठी गंभीर असे इशारे सुद्धा देतात. जर तुम्हाला स्वप्नात विषारी प्राणी जसे की साप दिसला किंवा तुम्ही स्वतःला कुठेतरी खोल खड्ड्यात, दलदलीत किंवा एका खोलीत अडकलेले, ट्रॅप झालेले पाहिले तर वेळी सावध राहा, कारण हा स्पष्ट संकेत आहे की तुमच्या अत्यंत जवळचा कोणीतरी व्यक्ती तुमच्याशी कपटेपणाने व्यवहार करतो आहे, करणार आहे, तुम्हाला धोका देण्याचा प्रयत्न करणार आहे. याशिवाय हे स्वप्न तुमच्या मनात घर करून बसलेल्या तीव्र भीती आणि नकारात्मक मानसिकतेचे प्रतीक असू शकते, जे तुम्हाला यश, प्रगतीपासून दूर ठेवत आहे. अशा वेळी घाबरून न जाता स्वप्नाचा अर्थ समजून घ्या आणि आपल्या सभोवतालच्या लोकांशी व्यवहार करताना अत्यंत सतर्कता बाळगा. तसेच मनातील भीतीवर मात करण्याचा प्रयत्न देखील करा. मित्रांनो, स्वप्नाप्रमाणेच तिसरा स्वप्नाप्रमाणे धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घरात घडणाऱ्या घटना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जसे की अचानक तुमच्या घरात घ घराच्या दारात गाय येऊन थांबणं हे अत्यंत पवित्र आणि साक्षात देवी लक्ष्मीच्या आगमनाचं संकेत आहे. ही लक्ष्मी तुमच्या घरी स्वतःहून चालून आल्याचं लक्षण आहे, ज्यामुळे तुमचे सर्व अडथळे गती घेतील आणि आपोआप मार्गी लागतील. या दैवी पाहुणीला रिकाम्या हाताने न पाठवता आदरपूर्वक खाऊ घालणे अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय घुबड देवी लक्ष्मीचे वाहन मानलं जातं. हे सुद्धा दिसणं अशुभ न मानता तो देवीच्या कृपेचा एक भाग असतो. ती तुमच्या आसपास उपस्थित राहून तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहे याचा स्पष्ट पुरावा आहे. घरात मुंग्याची रांग, विशेषतः काळ्या मुंग्या जर दिसत असतील तर घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार सुरू झाल्याचे, जुने कौटुंबिक विवाद, गैरसमज आता कायमचे मिटत असल्याचे चिन्ह तुम्हाला वाटतील. मित्रांनो, हे संकेत मग ते स्वप्नातील असो किंवा जागेपणी पाहिलेले घटनामधील असो किंवा योगायोग असो, ते केवळ योगायोग नसतात. ते तुमच्या आयुष्यातील एक दैवी हस्तक्षेप होत असल्याचे सूचित करतात. देवी लक्ष्मी स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, तुमच्या समस्याची मुळे दाखवण्यासाठी आणि यशस्वी होण्याचा मार्ग उघडण्यासाठी गुप्त संदेश पाठवत आहे. या संकेतांना केवळ बघायचं नाही, तर त्यांना ओळखणे आणि त्यांच्या आधारावर योग्य कृती करणे हे कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे संकेत वाचून तुम्हाला तुमच्या कोणत्याही समस्येवर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि कोणत्या धोक्यापासून वाचायचं आहे याचा स्पष्ट नकाशा मिळेल. म्हणूनच या रात्री तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या प्रत्येक विचाराकडे आणि प्रत्येक सभोवतालच्या प्रत्येक लहानशा बदलाकडे अत्यंत जागरूकतेने पाहणे आवश्यक असतं. मित्रांनो, धनत्रयोदशीच्या रात्रीचा नऊ लवंगाचा अत्यंत प्रभावी आणि तांत्रिक विधी मी तुम्हाला आता सांगणार आहे. नीट कान देऊ नका. दैवी संकेत मिळाल्याच्या नंतर या ज्ञानावर आधारित योग्य कृती करणंही आवश्यक असतं. कारण धनत्रयोदशीच्या रात्री कुंभ राशीच्या लोकांनी करायचा हा उपाय केवळ एक साधी पूजा नसून तो त्यांच्या जीवनातील सर्व नकारात्मकतेला जाळून टाकणारा एक अत्यंत शक्तिशाली तांत्रिक विधी आहे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी शांत एकांत जागेत आपल्या देव्हाऱ्यासमोर आसनस्थ व्हावे. सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपात एक अखंड तेजस्वी दिवा प्रज्वलित करावा. दिव्याची ज्योत ही तुमच्या आतल्या आत्मविश्वासाचे आणि दैवी ऊर्जेच्या प्रकटीकरणाचे प्रतीक आहे. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर नऊ लवंगा ठेवाव्यात. ही प्रत्येक लवंग म्हणजे तुमच्या जीवनातील एक मोठी समस्या, एक अडथळा किंवा एक कटू अनुभव असणार आहे. मित्रांनो, पहिली लवंग हातात घेऊन डोळे बंद करून पती पत्नीच्या नात्यातील सर्व गैरसमज, कडवटपणा, संवादातील कोंडी आठवावी. हे सर्व दुःख त्या लवंगामध्ये उतरेल आणि देवीला प्रार्थना करावी की हे माते, माझ्या नात्यातील हे विषारी अंश दूर कर. त्यानंतर लवंग दिव्याच्या ज्योतीत जाळून टाकावी. दुसरी लवंग हातात घेऊन मुलाच्या सवय चुकीच्या सवयी, त्यांचा हट्टपणा, त्यांच्या भविष्याची चिंता या लवंगामध्ये केंद्रित करावी. पालकाच्या हृदयातील हाक देवीपर्यंत पोहोचून ती लवंग जाळून टाकावी. पुढील लवंग, जसं की याच क्रमाने उर्वरित लवंगाचा उपयोग करा. तुमची अडचणी, तुमचे प्रत्येक लवंग हातात घेऊन तुमच्या आयुष्यातील प्रत्येक मोठी समस्या, जसे की तुटलेली नाते, अडकलेली कामे, कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, आरोग्याच्या चिंता आठवाव्यात आणि ते सर्व नकारात्मकता त्या लवंगामध्ये हस्तांतरित करून दिव्याच्या ज्योतीत दहन करावी.
मित्रांनो, हा अग्नी म्हणजे अग्निदेवताच्या साक्षीने तुमच्या समस्यांना देवी लक्ष्मीपर्यंत पोहोचवण्याचे माध्यम आहे. जशी ती लवंग जळून खाक होईल तशी तुमच्या आयुष्यातील ती नकारात्मक समस्या भस्मसात होईल असा तीव्र विश्वास ठेवणे महत्त्वाचं आहे, कारण हा विधी नकारात्मक शक्तीला जाळून सकारात्मक ऊर्जेसाठी मार्ग मोकळा करतोय. त्यामुळे कुंभ राशीच्या आयुष्यात एक नवीन तेजस्वी अध्यायाची सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही नकारात्मकतेचं दहन पूर्ण केलं आणि दैवी संकेताच्या आधारावर कृती केली तर कुंभ राशीच्या जीवनात एक शक्तिशाली बदलांना त्याच क्षणापासून सुरुवात होते. हा बदल केवळ योगायोग नसून तुमच्या भाग्याची नियती बदलण्याचा एक निर्णायक क्षण असणार आहे. मित्रांनो, नऊ लवंगाच्या दहनानंतर तुमच्या मनातील ती हतबलता, निराशा घर करून बसली होती ती पूर्णपणे नाहीशी होईल. तुम्हाला स्वतःच्या आत एक प्रचंड अभूतपूर्व ऊर्जा जाणवेल आणि कुंभ राशीची जी मूळ राजकीय ताकद आहे, जो जन्मजात आत्मविश्वास आहे, तो पूर्वीपेक्षा शंभर पटीने वाढलेला दिसेल. तुम्ही आता एक सामान्य व्यक्ती नव्हे तर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त केलेली तेजस्वी अस्तित्व बनणार आहात. मित्रांनो, येणारा काळ हा कुंभ राशीसाठी एक सुवर्ण काळ घेऊन येणार आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने संपन्नता अनुभवाल. ही संपन्नता केवळ पैशाची नसेल तर ती नात्याची, आदराची, प्रेमाची, आत्मविश्वासाची असेल. कुंभ राशीच्या राजा राणींनो, तुम्ही नेहमीच कुंभसनावरती बसण्यासाठी जन्माला आला आहात आणि ही धनत्रयोदशी तुम्हाला तुमचे वैभव परत मिळवून देणारच आहे. फक्त स्वतःवर आणि देवी शक्ती शक्तीवरती अढळ असा विश्वास ठेवा. त्यामुळे जाता जाता मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण संदेश हितापर्यंत पोहोचवा यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून व्हिडिओला शेअर देखील करा कुंभ राशीच्या जातकांना. आणि तुमच्या जीवनात अखंड धनवर्षा होण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय लक्ष्मी माता सदैव कृपा ठेव अशी पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने कमेंट करा. त्यासोबतच ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब सुद्धा चॅनलला करून घ्या.